इक्कीस सौ
एक अकरा तेरा सोळा अठरा वीस बावीस चोवीस छब्बीस अठ्ठावीस तीस बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीस बेचाळीस चौवेचाळीस शेहेचाळीस अठ्ठेचाळीस पचास बावन्न चौपन्न छप्पन अठ्ठावन्न साठ बासष्ट चौसष्ट सहासष्ट अडुसष्ट सत्तर बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर एक्क्याऐंशी ब्याऐंशी
एकवीसशे एक दहा रुपये एकवीस ग्यारह बारा एकवीस तेरा पंधरा एकवीस सोळा सतरा एकवीस अठरा एकोणावीस एकवीसशे वीस एकवीस एकवीस बावीस तेवीस एकवीस चोवीस पच्चीस एकवीस छब्बीस सत्तावीस एकवीस अठ्ठावीस एकोणतीस एकवीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळ बेचाळ त्रेचाळ चौवेचाळ पंचेचाळ शेहेचाळ सत्तेचाळ अठ्ठेचाळ एकोणपन्नास एकवीस पन्नास एक्कावन्न एकवीस बावन्न त्रेपन्न एकवीस पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ एकवीस साठ एकसष्ट एकवीस बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट एकवीस सहासष्ट सदुसष्ट एकवीस अडुसष्ट एकोणसत्तर एकवीस सत्तर एकाहत्तर एकवीस बहात्तर पंच्याहत्तर एकवीस शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी एकवीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी एकवीस त्र्याऐंशी एक दो
चौऱ्याऐंशी शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी
एकवीस चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी एकवीस ऐंशी सत्याऐंशी एकवीस अठ्ठ्याऐंशी एकवीस अठ्ठ्याऐंशी एक दो एकोणनव्वद एकवीसशे नव्वद एक्क्याण्णव एकवीस ब्याण्णव त्र्याण्णव एकवीस चौऱ्याण्णव हा पंच्याण्णव एकवीस शहाण्णव सत्त्याण्णव एकवीस आठशे नव्याण्णव बावीसशे रुपये एक रुपया बावीस दोन तीन बावीस चार पाच रुपये बावीस सहा सात रुपये बावीसशे आठ नऊ रुपये बावीसशे दस ग्यारा बावीस बारा तेरा बावीस चौदा पंधरा बावीस सोळा सतरा बावीसशे अठरा एकोणावीस बावीसशे वीस एकवीस
नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव अठ्ठ्याण्णव शून्य दोन चार सहा आठ दस बारा चौदा सोळा अठरा वीस गोकुळ एकवीस तेवीस
बावीसशे एकवीस बावीस बावीस तेवीस चोवीस बावीस पंचवीस सव्वीस बावीस सत्तावीस अठ्ठावीस बावीस एकोणतीस तीस बावीस एकतीस बत्तीस बावीस तेहतीस चौतीस बावीस पस्तीस छत्तीस बावीस चौतीस अडतीस बावीस अडतीस पाहून घ्या पाहून घ्या बावीसशे एकोणचाळीस चाळीस एक्केचाळ बेचाळ त्रेचाळ चौवेचाळ चौवेचाळ बावीसशे चौवेचाळीस रुपये पिटी.
पच्चीस सत्तावीस एकोणतीस एकतीस तेहतीस पस्तीस सदोतीस चाळीस चाळीस
एकवीस बोलो.
पच्चीस पचास साठ सत्तर अस्सी नब्बे
एकवीसशे नव्वद रुपये आले. एक्क्याण्णव बावीसशे रुपये आले.
बावीसशे
बावीसशे एक रुपया बावीसशे दस बावीसशे दहा रुपये बावीस ग्यारा बावीस पंधरा बावीस सोळा बावीसशे वीस एकवीस बावीस पंचवीस सव्वीस बावीस सत्तावीस अठ्ठावीस बावीसशे अठ्ठावीस रुपये बावीसशे अठ्ठावीस पिटी.
दस पंधरा तीस पंचवीस सत्तावीस चौदा शहात्तर
पंच्याहत्तर सत्याहत्तर एकोणऐंशी एक्क्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी एकोणनव्वद
ऐंशी ब्याऐंशी चौऱ्याऐंशी ऐंशी
एकवीसशे एकोणनव्वद एक दो नव्वद एक्क्याण्णव
नव्वद एक्क्याण्णव
ब्याण्णव
ब्याण्णव त्र्याण्णव एकवीस त्र्याण्णव जाऊ देऊ का?
त्र्याण्णव
एकवीस त्र्याण्णव एक दो
देऊन टाक ना त्र्याण्णव तिकडे आहे माझी ब्याण्णव
त्र्याण्णव
एकवीस त्र्याण्णव पिटी.
वीस
एक्केचाळ बेचाळ पचास एकावन्न बावन्न त्रेपन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट एकवीस पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकवीस एकाहत्तर आले बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर हा
एकावन्न त्रेपन्न एकसष्ट त्रेसष्ट पैसष्ट सदुसष्ट एकोण एकावन्न त्र्याहत्तर पंच्याहत्तर
ऐंशी
ऐंशी
एक्क्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी एकोण एक्क्याण्णव त्र्याण्णव एक्क्याण्णव, सत्त्याण्णव, नव्याण्णव,
ब्याऐंशी चौऱ्याऐंशी शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव, अठ्ठ्याण्णव,
बावीस सौ एक रुपया
आले का?
बावीस दोन तीन बावीस चार
चार,
पाच,
पाच रुपये बावीस सहा रुपये बावीस सात रुपये बावीस आठ रुपये
छे, आठ,
नऊ,
बावीस नऊ रुपये बावीस दस रुपया
दहा,
ग्यारह, तेरह,
बावीस ग्यारह बावीस बारा बावीस तेरा बावीस चौदा
चौदा,
पंधरा,
बावीस पंधरा बावीस सोळा बावीस
सोळा,
सतरा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, पच्चीस,
सतरा बावीस अठरा बावीस एकोणावीस बावीस वीस एकवीस बावीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस बावीस पंचवीस बावीसशे पंचवीस केटी बावीस पंचवीस केटी का भैया
हा, देऊन टाक. तीस, बत्तीस, चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, पचास, बावन्न, चोपन्न, छप्पन, अठ्ठावन्न, साठ, बासष्ट, चौसष्ट, सहासष्ट, अडुसष्ट,
छत्तीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एकावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, सत्तावन्न, एकोण, एकसष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, सदुसष्ट, एकोण,
दोन हजार एकोणसत्तर एक दो सत्तर रुपये एक दो
एकाहत्तर,
बहात्तर,
एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौ
त्र्याहत्तर,
पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर
शहात्तर, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, सत्त्याऐंशी, एकोण, एक्क्याण्णव,
ऐंशी, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, नव्याण्णव.
दोन हजार नव्याण्णव दोन हजार नव्याण्णव रुपये पिटी. चला दोन हजार नव्याण्णव
ठीक आहे भाऊ, उठा पाटील, चांगलं उठा दोन्ही हाताने. एकवीसशे
एकवीसशे एक रुपये
एक,
दस,
दस ग्यारह वीस एकवीस तीस एकतीस पस्तीस छत्तीस
ग्यारह, एकवीस, एकतीस, पस्तीस, छत्तीस,
पचास,
पन्नास एकावन्न
एकावन्न,
पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर
शहात्तर,
ऐंशी, नव्वद,
ऐंशी
एक्क्याण्णव, बावीसशे, दो, ग्यारह, तेरह, सोळा, एकवीस, तेवीस, छब्बीस, एकतीस,
नव्याण्णव, एक, दस, बारा, पंधरा, बावीस, पच्चीस, तीस,
बावीसशे एकतीस बावीसशे एकतीस रुपये केटी एकवीस सौ रुपया. तर बोला एकवीसशे
ग्यारह, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, सत्तावन्न, एकसष्ट, पासष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी,
वीस, तीस, चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, शेहेचाळीस, पचास, साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी, ब्याऐंशी,
एकवीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी
पंच्याऐंशी, नव्वद.
शहाऐंशी, एक्क्याण्णव,
किती झालं बा?
एकवीसशे एक्क्याण्णव
देऊन टाक.
एकवीसशे एक्क्याण्णव केटी दोन तीन वीस
वीस,
एकवीस, तेवीस, एकावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, सत्तावन्न, एकोण,
एकवीस बावीस दोन तेवीस पचास दोन एकोण बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तर अठ्ठावन्न एकोणसाठ साठ रुपये एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट चौसष्ट अडुसष्ट एकोणसाठ सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर
पैंसष्ट, सदुसष्ट, एकोण, एकावन्न, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर,
ऐंशी,
ऐंशी
एक्क्याऐंशी,
ब्याऐंशी,
एक्क्याऐंशी ब्याऐंशी
त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, सत्त्याऐंशी, एकोण, एक्क्याण्णव, त्र्याण्णव,
त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव वो किती नंबर? पाच नंबर का?
पाच.
जाऊ देऊ का? दोन हजार ब्याण्णव, दोन हजार ब्याण्णव केटी. एकवीसशे रुपये, एकवीसशे, एकवीसशे वीस,
वीस, तीस,
एकवीस तीस, एकतीस, पस्तीस, चाळीस,
पस्तीस, चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस,
त्रेचाळीस, शेहेचाळीस,
एकवीस अठ्ठेचाळीस एक दो, एकवीस अठ्ठेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न,
पचास, बावन्न, चोपन्न,
चोपन्न, पंचावन्न, छप्पन, एकवीस सत्तर, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ रुपये, एकवीस एकसष्ट, बासष्ट, एकवीस त्रेसष्ट, चौसष्ट, एकवीस पासष्ट, सहासष्ट, एकवीस चौसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर झाले. बोला. जाऊ देऊ? एकवीसशे एकोणसत्तर केटे. एकशे वीस रुपये, पन्नास, एकावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट,
पचास, साठ, बासष्ट,
पासष्ट,
पासष्ट, सहासष्ट,
सहासष्ट,
सदुसष्ट,
सदुसष्ट, अडुसष्ट,
अडुसष्ट,
एकोणसत्तर,
एकोणसत्तर, सत्तर,
सत्तर,
एकाहत्तर,
एकाहत्तर, बहात्तर,
बहात्तर.
त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर, एकवीस त्र्याहत्तर एक दो, एकवीसशे त्र्याहत्तर रुपये एक दो, एकवीसशे त्र्याहत्तर रुपये केटी.
खाली बांध. नाही, एक पाठी मागे.
एकवीस पन्नास, एकवीस पन्नास एक दो, एकवीसशे पचास, एकावन्न, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.